तर नमस्कार, अचानक म्हणजे धप्पा द्यायला ठरला आणि वाठारला मॅच बघायचं नियोजन झालंय आणि आम्ही सगळेजण मॅच बघायला चालू आहे आणि खतरनाक टीम आल्यात. पूर्ण ब्लॉक बघायचा, सुट्टी द्याय नाही. षटकारवर षटकार, दांड्या गोल झाल्यात, सुट्टी नाही. पूर्ण ब्लॉक बघत जावा. आणि शंभर शंभर रुपये काढल्यात इथं आता पेट्रोलला आणि जमा केल्यात एस केकडं. आणि एस केनं हा डिझेल डिझेल पाचशेचं डिझेल टाकले. आता जरा शंभरसाठी भांडणं लागलेली तरी बी त्यांना दिले आम्ही शंभर शंभर. एस के कसं, एस केकडे बघितलं खुश, पैसे दिल्यावर त्याचा आनंद त्याचा गगनात मावना, फुल खुश एस के. आणि आता चालू आहे, दिला तर दिल नाश्ता, नाश्ता काही देत नाही जोडा, पण पाणी दिला त्यांनी. एस केनं पाणी आणलेला, पाणी पाजला, जरा मनाला शांती मिळाली, मन समाधान वाटलं. आणि पूर्ण ब्लॉग बघायचा, सुट्टी नाही. ब्लॉग काय ब्लॉग म्हणतात, असू दे, समजून घ्यायचं.
You know what I'm talking about. You know what that means? Listen to taste and let me teach you something.
And down, and up, and down, left and right, turn left and right, up and down and up.
तर आम्ही आता ग्राउंडवर पोचलोय आणि तुम्ही परवीन सरांची बॅटिंग बघितलाच, म्हणजे त्यांनी जरा एक बॉल खेळून बघूया म्हणून राप तुझी मारलीत गो, खतरनाक. त्यांचा नादच करायला नाही सोडा. आणि आता इथं आम्ही काय म्हणतात ती जाळ्याला टर्प, टर्प आहे.
टर्प.
तर आम्हाला बॉल मिळत नव्हता, मग इकडे काल लय बॉल गेलतीत. मग आल्या आल्या इथं दोन बॉल ह्या झाडात हुडकून काढलेत. आणि मंगेश सर आमचं बॉल हुडकताना मंगेश सरांना एक बॉल गावला आणि एस केने एक बॉल हुडकून काढले. आता बॅट घ्यायची आणि डायरेक्ट चालू करायचं, धप्पा द्यायचा. गावला
दोन घालो, दोन दोन.
होते
अंबरनाथ मुंबई.
अंबरनाथ.
भारी आहे ना, एवढं लांब आलं म्हणलं जरा पाणी पिऊ काय?
रबर बॉल क्रिकेट नक्कीच खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे, कारण का वरुण देव देखील आले आणि त्याचबरोबर पाऊस देखील पाडायला सुरुवात केली आहे. करताना दिसत आहेत त्या मॅच मध्ये अप्पू या नावाने नक्कीच प्रसिद्ध देखील आहेत. पहिला
आता जरा गल्लीत क्रिकेट खेळायला वाटलं.
वासिम शेख जितकी उंची आहे तितकाच खेळ देखील यांचा उंच आहे. पहिला चेंडू इथे मात्र दमदार टाकला गेलाय सागर यांच्या माध्यमातून. चांगली गोलंदाजी होताना दिसते. पहिला चेंडू इथे मात्र प्रतिम विश्वास पूर्ण हा चेंडू इथे मात्र टाकला गेला आणि चेंडू गेला तो म्हणजे टेनिस क्रिकेटचा ब्रँड कृष्णा सातपुते यांच्या हातामध्ये. एकेरी धाव जी आहे ती मिळवली जाते. करावं लागतंय आणि संघर्ष करावा लागेल, कारण का ही मॅच मोठी मॅच आहे. या चेंडूवरती इथे मात्र परत एकदा तिसरा गेला जातो.
शॉर्ट पिच पद्धतीने चेंडू होता, ऑफ साईडला कट करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा फुल पद्धतीचा फटका आणि नक्की करतोय तो शुभम. अद्याप या पाच चेंडूवरती फक्त एक चौकार खातोय. सुंदर गोलंदाजी शुभम कडून. अतिशय सुंदर असा फटका, षटकार फ्लॅटेड जवळजवळ सात फुटावरून गेलेला षटकार. आणि याच्या मागचं कारण बॅटची हलकीशी कडा घेऊन चेंडू गेलेला आहे डीप मिड विकेटच्या दिशेला. चांगली फिल्डिंग पण यावी. सुंदर असा फटका केलेला आहे. कव्हरच्या दिशेमध्ये चेंडू जातोय, टप्पा टप्पा सीमा रेषा पार. कमिटीकडून सुंदर असा हेलिकॉप्टर, मात्र फिल्डर.
या गोलंदाजाचा टप्पा पहा, अशा प्रकारे गोलंदाजांना रेड केले या खेळाडूने. चेंडू इथे मात्र टाकला लागेल. भूषण गोळे एक लॉलीपॉप चेंडू पाहिला, परंतु हा चेंडू वरती. ओहो, काय फटका सजवलाय, परंतु या चेंडूवरती मिस टाइम हा झाला फटका. कृष्णा सातपुते चेंडू खाली आले, तोपर्यंत चेंडू पडलाय नो मॅन्स लँड मध्ये. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. यानंतर होणारा सामना असेल हमराज हमराज मृत्युंजय स्पोर्ट्स पुणेचा संघ आणि त्यांच्या विरोधात असेल तो म्हणजे नाना इलेव्हन अंबरनाथ संघ. दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी येत आहेत. चला गोळे गोलंदाजी करतील कृष्णा सातपुते यांना. पहिला चेंडू इथे मात्र दमदार टाकला गेलाय. मॅच मध्ये आव्हान चॅलेंज थोडस वेगळं आहे. नक्कीच चांगला चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा चांगला जातोय कृष्णा सातपुते गाजत देखील आले. चांगला चेंडू हेलिकॉप्टर मिनी धावफलकावरती लावायचे. ओहो, काय फटका केलाय, डोळ्यांची पारणं देणारा नेत्रदीपक फटका कृष्णा सातपुते.
या चेंडूवरती देखील मोठा फटका आलाय. चेंडू फसलाय, हवेत आहे हा चेंडू. क्षेत्ररक्षक खाली आणि चेंडू टिपला गेलाय. मोठा मासा इथे मात्र गळाला लागलाय.
जिंकल्यावर का?
परंतु चमत्कार केला जातोय. तुषार रणदिवे याच्या ऑफसाईड मधून षटकार आलाय. सहा धावेसाठी फटका केला गेलाय.
जिंकल्यावर पैसे मिळणार का? पहिलाच किती रुपये?
ही वाट बळी वळणाची बळ येऊ दे संगतीला.
जारवणी. इथंच बघ एंड करावं. बिर्याणी खायची पद्धत होय यांची, आई शपथ.